नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खानदेशी भाजी बनवतोय. ते इथे मी कांदा घेतला आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं, कढीपत्ता. चला आता लगेच गॅस चालू केला आहे आणि आपण कांदा हा भाजून घेऊया. तर कांदा आपण भाजून घेऊया. बघा कढई जरा गरम झाली ना चांगली का कांदा टाकायचा. पहिले आपल्याला तेल नाही टाकायचं आहे, असं थोडंसं परतवून घ्यायचं पहिले. तर कांद्यामध्ये एक खोबऱ्याचा तुकडा आहे. आता मी थोडंसं तेल ओतून घेत आहे आणि आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला म्हणजे लई म्हणजे काळा नाही करणार आहे मी, तर असा भाजून घेऊया आपण. आता यामध्ये खोबरं टाकायचं आहे. तर माझ्याकडे सुक्कं खोबरं नाही आहे, तर हे ओलं खोबरं आहे, तरी पण भाजी छान लागते खायला ओल्या खोबऱ्याची पण. तर चला आता हे पण दोन्ही आपण भाजून घेऊया. बस एवढाच भाजायचं आहे आपल्याला, ह्याच्यापेक्षा जास्त काळा काही करणार नाही मी. आता आपण गॅस बंद करून घेऊया. त्यामध्ये मी लसूण पण टाकून घेतलं आहे. आता हे सर्व आपण थंड करून घ्यायचं पहिले आणि नंतर मिक्सरला मी वाटणार आहे. आता हे थंड होते तोपर्यंत आपण काय करूया, इथे मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला किती वड्या करायच्या आहेत आपल्याला, तर इथे मी बेसन घेतले, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, खूप जास्त हळद नाही टाकायची, नाहीतर मग कलर बराबर येणार नाही. त्यानंतर अगदी चिमूटभर मी हिंग टाकत आहे, तर हिंग खलास झाले. त्यानंतर थोडंसं जिरं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता या पिठामध्ये तुम्ही तिखट, लाल मिरची पावडर किंवा सगळं टाकू शकता, पण मी नाही टाकणार, मी असंच करते कारण मी खानदेशी पद्धतीने करत आहे म्हणून. आता यामध्ये अगदी बारीक चिरलेला लहान कांद्यामधनं पण अर्धा कांदा घेतला आहे, ते सुद्धा तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर मग नाही टाकलं तरी चालेल. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि खूप जास्त पातळ नाही करायचं, वडी चांगली पडायला पाहिजे ना असं पीठ करायचं, म्हणजे थोडंसं घट्ट पीठ राहतं हे. तर मी आणखीन थोडंसं पीठ घेतले, कारण का माहिती आमच्या घरात ही वडी खूप आवडते सगळ्यांना, म्हणून आज म्हणजे ओमला जास्त आवडते म्हणून जास्त थोडं करणार आहे मी.
तर बघा हे पीठ आपलं असं छान झालं आहे. बघा असा गोळा पडायला पाहिजे. अगदी थोडंसं पाणी टाकून परत एकदा मिक्स करते. चला आता हे पीठसुद्धा आपलं भिजवून झालेलं आहे. ठीक आहे, आता पीठ मी बाजूला ठेवते आणि हा आपण वाटण जे होतं हे पण थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरला लावून घेते. सगळं आपण टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता यामध्ये ना आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि आल्याचा जो तुकडा आहे तो जास्त मोठा आहे म्हणून मी कापून घेते. आता बारीक वाटायचं आहे आपल्याला, अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर आपलं वाटण तयार आहे, पाहू शकता. आता इथे मी मसाले काढून घेते. हा काळा मसाला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल ना तर कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला घ्या. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, धना जिरा पावडर आणि हळद. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपले मसाले मिक्स झालेले आहेत. आता गॅस चालू करून घेते आणि लगेच आपण भाजी बनवून घेऊया. आता यामध्ये आपण तेल ओतून घेऊ. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया फोडणीसाठी आणि जो मसाल्याची आपण पेस्ट केलेली आहे ना, मसाले मिक्स केलेले सर्व ओतून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने जर आपण मसाला टाकला ना तर तो जळत नाही आणि भाजीला चांगला तरंग येतो वरती. मसाले थोडे छान असे परतून होतात यामध्ये पटकन आणि त्यानंतर आपण यामध्ये वाटण टाकून घ्यायचे. आता हे वाटणसुद्धा आपण मसाल्यासोबत चांगलं परतून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी बनवा, मटणापेक्षा पण भारी लागते, इतकी छान लागते मैत्रिणींनो. बघा मसाला छान आपला परतून झाला आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला किती रस्सा करायचा आहे तसं आपण पाणी ओतून घेऊया.
कारण आपण जेव्हा वडी सोडतो ती वडी पण शिजते, त्यामुळे पाणी नंतर मग कमी पडेल, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी टाकते मी यामध्ये. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचे. आता बघा रश्श्याला छान अगदी उकळी आलेली आहे. जेव्हा उकळी आली ना त्याच्यानंतरच आपल्याला वडी सोडायची आहे. तर हिला खळखळून उकळी यायला पाहिजे ह्या रस्स्याला. आता रस्सा छान उकळतोय आणि आता आपण यामध्ये वडी सोडायची आहे. तर ह्याला बेसनची भाजी पण म्हणतात, पण आमच्या खानदेशीमध्ये ह्याला डबूक वडे म्हणतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल किंवा चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता बघा वडी आपण सोडून घेतले आणि थोडंसं आपल्याला वाटीला म्हणजे बेसन लागलेलं असतं, म्हणजे त्याचं ते पाणी टाकून घ्यायचं. भाजीला छान घट्टपणा येतो. तर बघा किती छान वडी सोडून घेतले बघा, मस्त अशा झाल्यात ना. खूप पीठ पातळ करायचं नाही. आता ही भाजी आहे ही आपल्याला 3 ते 4 मिनटं लहान गॅसवरती छान शिजू द्यायची. त्याला छान कड यायला पाहिजे, तेव्हा भाजी खूप चविष्ट लागते खायला. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतले, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त झाले बघा. वडी पण बघू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर इथे गरम गरम भाताबरोबर खूप छान लागते. त्यानंतर बाजरीची भाकरी आणि रस्सा एक नंबर लागतो. नक्की बनवून खा, बनवा तुम्ही आणि खा पण, आणि मला कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झाली म्हणून. किंवा तुम्ही याला डबुकड्याची आमटी पण म्हणू शकता. काही ठिकाणी याला चुनवडी पण म्हणतात. तर बघा आपली ही रेसिपी तयार आहे. कशी झाली सांगा. चला परत भेटूया.